तर आता पोळ्या झालेल्या आहेत, आमटी झालेली आहे आणि आता त्या पोळ्यांबरोबर शोभा यावं म्हणून भजी पापड असतात ना, तसा प्रकार हा कुरडई तळत आहे मी, बघू शकता तुम्ही. आता कुरडई तळायची आपल्याला. तर आज आपला अक्षय तृतीयेचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. पण आता जेवायला किती वाजतील हे काय माहीत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता ही कुरडी किती फुललेली आहे बघा तुम्ही, हे बघा. घरच्या कुरड्या आहेत बरं काय आहे, विकतरीचे नाही आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं ही कुरडी फुललेली आहे. एक एक कुरड्या बघा किती मोठ्या मोठ्या फुललेल्या आहेत. ही कुरडी जास्त फुललेली आहे. तर आता एक कढई तापलेली आहे, तेल गरम झालेलं आहे आपल्याला आता. आणि हे जे भजीचं पीठ आहे याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं, म्हणजे भजी एकदम खुसखुशीत आणि छान होते. तुम्ही बघू शकताय. तर बघा हे मस्त असं मिक्स केलेलं आहे. आता हे भजीचं पीठ कसं मळलंय काय मळलंय हे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे मी काय याच्यामध्ये काही सांगत नाही आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल तरी पण माहीत नाही आहे. तर हे भजीचं पीठ आता आपल्याला याच्यात भजी सोडायचे आहेत मस्त असे. जरा स्टॉप. तर बघा भजी आपले कसे झालेले आहेत, एकदम खुसखुशीत कढई भरून भजी. आता हे कढई भरून भजी, पोळी, आमटी, आमरस, कुरडी मस्त असं ताव देऊन ह्याच्यावर बेत द्यायचंय. ताव देऊन आजचा बेत आहे आमरस पोळी, भजी पापड आणि कुरडी. बघू शकताय तुम्ही मस्त असं ह्याला आता. तर बघा भजी आपले कसे झालेले आहेत. या गरमागरम भजी खायला तुम्ही पण. खुसखुशीत झालेले आहेत भजी आपले आज. आणि पीठ पण घरचं आहे बरं का, घरी दळलेलं आहे. जेवढं घरच्या दळलेल्या पिठाचं तुम्ही भजी बनवताल तेवढे खुसखुशीत होते आणि खमंग पण होते आणि टेस्ट खूप छान देते.
तर बघू शकताय तुम्ही इथं आपण आंबे पाण्यात ठेवत आहोत.
तर बघा, स्वच्छ धुवून आपण आंबे काढलेले आहेत. आता इथं आपण कट करतोय.
तर आता हे कट करून ह्याचा आमरस बनवायचा आपल्याला.
किती पिवळे आंबे आहेत बघा.
छान असे कट करायचं आहे आणि हे बघू शकता तुम्ही, आंबे एकदम कडक आहेत आणि गोड आहेत.
गोड आणि पिवळे. किती पिवळं आहेत बघा.
तुम्ही बघू शकताय, दोन प्रकारचे मी तुम्हाला आंबे कसे, आंब्याचा रस कसं करायचा आणि साली कशा काढायचे हे दोन प्रकारचे दाखवले. एक आंब्याचं मी पूर्ण साल काढलेली आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, आता हे आपल्याला हे गर आहेत ना, हे जे गर आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वर धरतो तर बघू शकताय, एक पण आंबा खराब निघाला नाही. किती आंबे महाग आहेत आणि अक्षयतृतीया झाल्याशिवाय आमच्याकडे आंबे खात नाहीत. आमच्याकडे म्हणजे माझ्या सासरी खातेत, पण माझ्या आईच्या माहेरी खात नव्हते. त्यामुळे जे काही माझ्या आजोळात पाळले जायचे ते नियम मी पाळलेले आहेत. आणि असं नाही की बाबा त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण का पाळायचं, असं काही नाही. कारण त्याच्या मागचं पण काहीतरी शास्त्र असेल म्हणून हे लोक पूर्वीचे काही शास्त्र पाळत होते आणि मला ती तशीच सवय पडून गेली. तर हे आंबे आता आजपासून आमरस अक्षयतृतीयेचं म्हणजे आज पहिले आंब्यांची पूजा करायची आणि आमरस पोळी बनवून देवाला नैवेद्य दाखवून मग आंबे खायचं. आता इथून आंब्याचं सीझन चालू झालं माझं खाण्याचं. आणि काही काही जण, बरेच जण पाळणारे पण असतात बरं का. माझी आई पण खात नव्हती, आईकडं पण पाळलं जात होतं आणि आईच्या माहेरात पण, आणि तेच सवय मला पडून गेली त्याबद्दल म्हणून. तर आता हे बघा तुम्ही, आंब्याचं पूर्ण गर काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकत आहे. स्टॉप.
त्याला बोल.
तर बघू शकताय तुम्ही, हे पण मी गर काढून घेतलेला आहे. ह्याचा पण हे काढून घेऊन गर ह्याच्यामध्ये टाकत आहे. आता हे आंब्याचा रस आहे ना, दरवर्षी आईच्या हातचं खायचे मी, पण ह्या वर्षी काय माझ्याच हातचं मला खायचं काम आलं. तेवढं एकच हात म्हणजे आयतं मिळायचं, ते पण यावर्षी मिस झालेलं आहे. आता स्वतःचं स्वतःलाच बनवून खायची पाळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता साखर टाकलेली आहे.
आता बघू शकताय तुम्ही इथं आमरस असं पद्धतीने वाटलेला आहे.
मी सांगते तू.
तर बघू शकता, असा आपला आमरस झालेला आहे. तर या पद्धतीने, म्हणजे दोन पद्धतीने सालं काढायचं सांगितलं, तर तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. बघू शकताय तुम्ही इथं अशा पद्धतीचा आमरस झालेला आहे. आणि त्यात आता दूध वतूया आपण, म्हणजे दुधाची सायच वतत आहोत. बघू शकता इथं तुम्ही. तर आता आता जेवढं पाहिजे तेवढं आपण दूध टाकलेलं आहे. आपण जेवढं प्रमाण आपल्याला पाहिजे होतं तेवढ्या प्रमाणात. तर बघू शकता इथं एवढं झालेलं आहे आपला तर बघू शकता एवढं असं या पद्धतीने, असं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला आमरस करायचा आहे. तर यात साखर घालायची आहे. साखर पण आपण घातलेली आहे यात.
की त्याच्यात ग, ए पोरी.
हां, जेवढ्या प्रमाणात घालायचं, जेवढं लागतं त्या प्रमाणात आपण साखर घालूया. बघू शकता इथं जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं हे आपला आमरस झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. बघू शकता इथं.
गिळून गिळून माझ्या उरावर.
तर इथं बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीचा आपला आमरस झालेला आहे. कॅमेरा तरी पोचना.
तर तुम्ही बघू शकता इथं सासरे बुवांचा फोटो आहे. आमचे हे सासरे आहेत. आम्ही यांना भाऊ म्हणायचे. तर यांना इथं फोटोला हार वगैरे आणून घातलेला आहे इथं माझ्या मुलाने आणि हार घातलेला आहे, फोटोचं पूजन केलेलं आहे आणि इथं नैवेद्य पण दाखवलेला आहे. अशा पद्धतीने अक्षयतृतीय केली. अक्षयतृतीय हे पित्र पित्र म्हणजे पित्र आपले पूर्वज जे वारलेले आहेत त्यांच्यासाठी पण केलं जातं किंवा आपले पूर्वजांना जीव वगैरे घातलं जातं किंवा गणजीव घालतात म्हणतात ना, कोण गेला आहे आपल्या घरातलं त्यांच्या नावाचं सवाशीण गेली तर सवाशीण घालतात किंवा पुरुष गेला असेल तर पुरुषाला जीव घालतात. तर तशी पद्धत आहे. आणि इथं मी सासऱ्यांचा हा फोटो पूजलेला आहे. छान असा हार वगैरे आणलेले आहेत. आज हार किती महाग होते माहिती आहे, अक्षय तृतीयेमुळे हार खूप महाग होते, तरी पण हार आणले आणि फोटोंना घातले. त्याशिवाय सणासारखं वाटत नाही हार नाही घातला की. आणि इथं तुम्ही बघू शकताय पुरणपोळी, भात आमटी, आमरस, कुरड्या, पापड आणि भजी सगळं नैवेद्य दाखवलेलं आहे त्यांना छोटंसं असं. कारण हे आपले जे गेलेले लोक असतात त्यांच्या पुढचं ताट आपण खायचं नसतं, तर हे पाण्यात सोडायचं किंवा गाईला द्यायचं असतं. म्हणून मी इथं छोटंसं ताट पुजलेलं आहे. आता तुम्ही म्हणचाल हे छोटंसं पुजले. त्यानंतर इथं माझ्या वडिलांचा फोटो आहे. त्यांना काही मी नैवेद्य वगैरे दाखवलेलं नाही आहे. आई करत आहे, त्यामुळं अजून आई जिवंत आहे. आई आहे तोपर्यंत आपण काही कुणाचं करायचं नाही आहे. आता सासूबाई पण आहेत पण त्या करत नाही आहेत. त्यांचा सासऱ्यांचा फोटो माझ्याकडे आहे, सासूबाई करत नाहीत. मग आता फोटो माझ्याकडे आहे म्हणून मलाच करणं भाग आहे. आणि वडिलांच्या मागं आई आहे अजून, त्यामुळं आई करत आहे. तर मी पप्पांना नैवेद्य वगैरे काही दाखवलेलं नाही आहे, पण फोटोला हार आणून असं पूजन केलेलं आहे त्यांच्या पण फोटोंचं. कारण त्यांच्यापासून तर सगळं आहे, ते आहेत म्हणून तर, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून तर आज आपण जगतोय किंवा आज त्यांच्या आशीर्वादाने जे काही घडतंय चांगलं वाईट जे काय आहे ते त्यांच्यामुळंच आहे. आणि I miss you पप्पा, खूप तुम्हाला मिस करतोय. आज तुम्ही असायला पाहिजे होतं आमच्यामध्ये. तर हा दुःखाचा क्षण आहे, थोडा वेळ मला खूप कसतर वाटत आहे.
तर तुमच्याकडे आकिती कशा पद्धतीने असते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडच्या ह्या पद्धतीच्या जे काही म्हणजे तुमच्याकडे आणि आमच्याकडचं काही वेगळं असेल तर हे आम्हाला तुम्ही नक्कीच सांगू शकताय. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा
हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहोत आजीच्या घरी, म्हणजेच अक्काच्या घरी. तर बघा, फोटो पूजलेला दाखवा. तर अशा पद्धतीने आजोबांचा फोटो पूजलेला आहे, बघू शकताय. नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. कापूर लावू का नको मग?
पाणी कोण बी भरावा. बाई, 3-3, 4 दिवसाची डबा देऊन पाठवली.
तर बघू शकताय, अशा पद्धतीने आपण इथं आजीने देवपूजा पण केलेली आहे, फुलं ते वाहिलेले आहेत, देवाला पण नैवेद्य दाखवलेला आहे आणि इथे आजोबांच्या पण प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. इथं आंब्याचं एक पूजन केलेलं आहे बघा, एक आंबा पूजलेला आहे आणि इथं नैवेद्य पण दाखवलेला आहे. इथं आमरस आहे बघा, इथं आमटी, भात, भजी, कुरडी आणि इथं पुरणाची पोळी. अशा पद्धतीने बघा पूजन केलेलं आहे.
आता एकदाच खाऊन आवडते. झालंय ना, त्याच्यात ऍड करू आपण. हे ताट इथं उजेडात दाखव, भात आमटीचं इथं दाखव उजेडात. हा, फोटो का फोटो काढून घे.
बघू शकताय.
ताटाचा एक वेगळा आणि पप्पांच्या फोटोचा एक फोटो.
सगळाच घेते ना एक साथ, थांब.
सगळा नाही येणार, मी सांगायला लागले तुला.
बघ नाही तर.
सगळा ह्यानी बसवत नाही, त्याच्यात बसत नाही, म्हणून तुला सांगायला. फोटो आणि कलशाचा घे एक ठेवतोय.